राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24च्या आजच्या या दुसऱ्या
हॅलो. 92 किलोच्या दोन कुस्त्यानंतर
संपलेल्या कुस्तीमध्ये
पुष्पामध्ये मी शोभा कुलकर्णी तुम्हा सर्वांचं
61 किलो वजनी गटातील
आकाश सगर सोलापूर तांत्रिक गुणावरती विजयी.
मनपूर्वक स्वागत करते. क्रीडाप्रेमींना विनंती आहे, आजचा हा भव्य दिव्य सोहळा दुसरं पुष्प या
पहिला पुकार आहे विजय डोंगरे.
जयंत शेडगे पुणे शहर रेड कास्टोम.
राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं. काल उद्घाटन सोहळा संपन्न झाला, स्पर्धा संपन्न झाल्या आणि कालच्या विजेत्यांचं बक्षीस वितरण अर्थात पुरस्कार वितरण सोहळा आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री, त्यासोबतच बंदरे आणि परभणीचे पालकमंत्री आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय संजय भाऊ यांच्या शुभ हस्ते इथे संपन्न होणार आहे.
जयंत शेडगे, जयंत शेडगे आहे का? पहिला पुकार. श्रीकांत कामन्ना कोल्हापूर ब्लू कास्टोम. जयंत शेडगे हात वर कर. जयंत शेडगे. हा श्रीकांत कामन्ना.
त्यासोबतच अनेक मान्यवरांची मांदियाळी इथे उपस्थित असणार आहे. त्या मान्यवरांच्या आगमनानंतर कालच्या स्पर्धकांचा विजेत्यांचा भव्य दिव्य बक्षीस वितरण समारंभ या भव्य मंचावर संपन्न होतोय. अर्थातच क्रीडाप्रेमींनो, आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की मराठवाड्याच्या या पावनभूमीमध्ये अर्थात संस्कृती आणि क्रीडाचा सुरेल संगम माननीय क्रीडा मंत्री आपल्या सगळ्यांचे लाडके संजय भाऊ इथे करतायत. नुकताच महाराष्ट्र राज्याचा महासांस्कृतिक महोत्सव त्यांनी 1 तारखेला इथे संपन्न केला. त्यापूर्वी मीच तुमच्या सगळ्यांच्या समोर होते आणि उदगीरकर मलाच भेटले. राज्यस्तरीय युवा महोत्सव भव्य दिव्य स्वरूपात 3 दिवस आपण इथे साजरा केला याच मंचावर, याच क्रीडांगणामध्ये. आणि हे तिसरं पुष्प भव्य दिव्य आपल्या या नगरीमध्ये घेऊन आले आहेत माननीय संजय भाऊ. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट भाऊंसाठी होऊन जाऊ देत, कारण आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की मराठवाड्यामध्ये या नगरीमध्ये उद्योग आणि अर्थात क्रीडेचं माहेरघर म्हणल्या गेलेल्या आपल्या या भव्य दिव्य भव्य मंचावर त्यांनी आपल्यासाठी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं सुद्धा आयोजन केलंय. सगळ्या प्रकारचे भव्य दिव्य महोत्सव इथे खेचून आणतायत आपल्या सगळ्यांचे लाडके मंत्री महोदय. एकदा जोरदार टाळ्या माननीय क्रीडा मंत्री संजय भाऊ बनसोडे यांच्यासाठी.
पुणे जिल्हा शहर तालीम संघाची किट पैलवान मेघराजी खटके यांच्याशी संपर्क साधा. पैलवान आपल्याला विनंती.
92 किलोची पुढची कुस्ती सुनील कोटगौंड सांगली जिल्हा रेड कास्टो विरुद्ध ओंकार शिरगरे पुणे जिल्हा ब्ल्यू कास्टो.
संपलेल्या कुस्तीमध्ये गायत्री ताटे कोल्हापूर जिल्हा विजयी. 53 किलो महिला गौरी पाटील कोल्हापूर लाल कास्टोम, पल्लवी बागडी सांगली
92 किलोच्या कुस्त्या झाल्यानंतर 61 किलो वजनी गटाच्या कुस्त्या लागतील. दुसरी फेरी Vijay Dongre Solapur red costume versus Pawan Donar Nashik जिल्हा ब्ल्यू कास्टो.
निळा costume.
लगेच Sahil Shinde Satara red costume versus Swapnil Pawar blue costume. Amol Walgode Pune शहर red costume, Amit Salvi Kolhapur blue costume.
53 kilo दुसरा round चालू आहे. सर्व महिला खेळाडूंनी तयार व्हायचं. 53 किलो
त्यानंतर अनिकेत खरंगाणे लातूर जिल्हा red costume, Suraj Aswale Kolhapur blue costume.
ऋतुजा बर्डे अहमदनगर लाल costume, Rutuja Pawar Satara निळा costume,
70 kg वजनी गटातील
61 किलोच्या मल्लांनी तयारीला
सेजल
सर्व
लागायचं आहे.
धरपाळे पुणे शहर, तृप्ती गुरव कोल्हापूर जिल्हा,
विजेत्यांचा नामोल्लेख ज्यांचा केला आहे त्यांना विनंती आहे कृपया तिकडच्या मंचावर स्थानापन्न व्हायचंय.
वैष्णवी कुंभार रायगड.
माननीय श्री निखिलजी यांना विनंती आहे कृपया तिकडच्या मंचावर स्थानापन्न व्हायचंय. 70 किलो वजनी गटाचे विजेते, सगळ्यांचा नामोल्लेख आता नुकताच केलेला आहे. कृपया सर्व विजेत्यांना विनंती आहे आपण शेजारच्या मंचावर स्थानापन्न व्हायचंय. विजेत्यांचं बक्षीस वितरण माननीय मंत्री महोदय आपल्या सगळ्यांचे लाडके संजय भाऊ बनसोडे यांच्या शुभ हस्ते आणि अनेक मान्यवरांच्या मांदियाळीच्या शुभ हस्ते इथे संपन्न होणार आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम श्रीकांत कामन्ना कोल्हापूर चितपणीनं विजयी.
माननीय मंत्री महोदयांचं अवघ्या काहीच वेळामध्ये इथे आगमन होईल आणि त्यानंतर हा भव्य दिव्य सोहळा आजचं दुसरं पुष्प तुमच्या साक्षीने इथे संपन्न होणार आहे. पुन्हा एकदा सर्व क्रीडाप्रेमींचं आपल्या सगळ्या संयोजन समितीच्या वतीने म्हणजे क्रीडा व
Thank you.
Pratik Patil Kolhapur red costume, Balasaheb Jamda Latur blue costume.
युवक सेवा संचालनालय Maharashtra राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्याद्वारे स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24 भव्य आयोजन या मंचावर संपन्न होतोय.
Balasaheb हात वर कर.
पुन्हा एकदा सर्व क्रीडा प्रेमींचं आणि सर्व कुस्तीपटूंचं मनपूर्वक शब्दसुमनांनी
प्रतीक पाटील हात वर कर. प्रतीक पाटील.
Thank you madam.
स्वागत.
यानंतर 61 किलो सर्व खेळाडू तयार राहा. आपली दुसरी फेरी लगेच होणार आहे सुरू. 61, 74, 86 आणि 92 फ्रीस्टाईल. सर्व खेळाडू आपली दुसरी फेरी लगेच सेकंड राऊंड सुरू होणार आहे. 61 किलो सर्व खेळाडू तयार राहा.
53 किलो नंतर 57 किलो तयार राहायचा पहलवान. 70 किलो 57 किलो महिला.
आपल्या सगळ्यांचे लाडके मंत्री महोदय, क्रीडा आणि युवक कल्याण आणि त्यासोबतच मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचा अवघ्या काहीच मिनिटांमध्ये आपल्या मंचाकडे आगमन होत आहे. सर्व उपस्थितांना विनंती आहे, मला प्रवेशद्वारावर जी खूप मोठी गर्दी दिसतीये त्यांना विनंती आहे कृपया आपण तिथून गर्दी बाजूला करून समोर आपल्यासाठी आसन व्यवस्था सज्ज आहे.
67 किलो वैष्णव वाडकर पुणे जिल्हा रेड कास्टूम, Gaurav Shinde Solapur blue costume,
आपलं stadium, आपला हा क्रीडांगण सजलेला आहे तुमच्यासाठी, कृपया आपण मध्ये येऊन स्थानापन्न व्हा.
Hariraj Bhagat Nashik जिल्हा रेड कास्टूम, पार्थ कंधारे पुणे शहर ब्लू कास्टूम.
मध्ये जी समोर मला गर्दी दिसतेय त्यांनी बाजूला व्हायचंय आणि बाउन्सर्सला, आपल्या सुरक्षा रक्षकांना आणि बाउन्सर्सला विनंती आहे गर्दीला जरा कव्हर करा.
यानंतरची कुस्ती ऋतुजा बर्डे अहमदनगर, ऋतुजा पवार सातारा.
काय होतं, त्यांचं झाल्यानंतर तुमचं चालू करा, कारण तुमचं व्यवस्थित हे जे माहिती नाही त्यांच्यापर्यंत गेलीच पाहिजे. तुमचं झालं त्यांना मी त्यांना जाऊन सांगून येतो मी.
चालू असलेली कुस्ती गौरी पाटील कोल्हापूर लाल कास्टूम आणि पल्लवी बागडी सांगली निळा कास्टूम. चालू कुस्तीनंतर ऋतुजा बर्डे अहमदनगर, ऋतुजा पवार सातारा.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम धारण केलेला पैलवान ऋषिकेश पाटील कोल्हापूर विजयी.
सेजल धरपाळे पुणे शहर.
ओंकार.